नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
पावसाळी अधिवेशनाच्या व्यस्त कार्यक्रमातून मतदारसंघातील गरजू नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आमदार संतोष बांगर यांच्या जनता दरबाराला नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी आढळून आली. यावेळी आमदार संतोष बांगर यांनी गरीब गरजू नागरिकांच्या अडीअडचणी काळजीपूर्वक ऐकून संबंधित अधिकाऱ्यांना लागलीच फोन करून त्यांच्या अडचणी जागेवरच सोडवल्या. चिंताग्रस्त चेहऱ्यांनी आलेली जनता आपल्या अडीअडचणी समाधान झाल्यानंतर आनंदी चेहऱ्याने घराकडे परतले. पावसाळी अधिवेशन चालू असताना देखील मतदारसंघातील नागरिकांचे अडीअडचणी सोडवण्यासाठी आमदार संतोष बांगर यांनी जनता दरबार भरवला, तर जनतेशी संवाद देखील साधला.
लोग खिला रहे सुनमा अभी तक. मैंने साफ करते हमारा काम क्या. तुम्हारे भरोसे पे आए वाली हूँ मैं.
करता मैं करता कि टेंशन मत लो, लेकिन लोगों को जैसा मत करो, समझे ना?
नहीं नहीं नहीं, तुम्हारे वजह से हम हिम्मत से ही ना, मैं तुम्हारे वास्ते ही ना मैं.
तुम्हारे दोनों पगारा चालू कर तो टेंशन मत लो. हाँ, और
बहुत परेशान है साहब, बहुत.
उसकी भी पगार चालू करता, तुम्हारी भी
कुछ भी नहीं होता काम, कुछ भी नहीं.
तुम्हारी करता और तुम्हारी भी करता.
ये बच्ची है छोटी छोटी, क्या खाना हमने, क्या करना.
क्या नाम है? सैयद नजीर नाजेर.
नाजिर.
चलता ठीक है. बाकी अभी मैं जहां पे भेजता वहां पे तुम जाओ. हाँ, बाकी ये पैसे रखो, तुम घर का सामान वीमान लो, बाकी का मैं देखता क्या.